नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपल्याकडे चक्क कराड या गावामधून आपले हे शेतकरी दादा आलेले आहेत. तर दादांनी काय खरेदी करायचं ठरवलेलं आहे, सर्वप्रथम दादांचं आपल्या पंढरपूरच्या पावननगरीमध्ये सहर्ष स्वागत करूया. तर दादा, तुमचं सहर्ष स्वागत आपल्या ह्या पंढरपूरमध्ये.
नमस्कार.
आणि तुम्ही कराड कुठं, पंढरपूर कुठं, इतक्या लांब, पहिल्यांदा अगोदर तुमचं नाव सांगा.
माझं नाव हरी गणपत शिबे, राहणार शिबेवाडी, तारुक, तालुका कराड, जिल्हा सातारा.
बर, आता त्या दादांचं नाव काय?
भगवान शिवाजी तोडकर, राहणार तालुका वानरवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा.
बर, तर इतक्या लांबून तुम्ही येण्याचं काय कारण?
काय नाही, तिचा आम्ही तुमचा कोळपी यूट्यूबला पाहिलं पाहिलं जरा डोक्यात विचार आला, जरा मजुराचा जर प्रश्न आहेच, त्या दृष्टीनं म्हटलं जरा फायदा ठरत असलं तर घ्यावं, त्या दृष्टीने आम्ही इकडे आलो.
बर, बरोबर आहे, बरोबर. हम्म. तर दुसरी एक असं गोष्ट की मजुराला पर्याय म्हणून आज तुम्ही कोळपणी तर खरेदी करता, तर शेतामध्ये काय आहे तुमच्या?
हां, शेतामध्ये हायब्रीड भुईमुग, सोयाबीन
बर,
आणि इतर सरीतले त्यांना साठी ऊसात वगैरे.
सरीमध्ये मित्रांनो बघा, आठ इंच सगळ्यात महत्वाचं म्हणजे भारतातील आणि महाराष्ट्रातील सगळ्यात छोटं कोळप, फक्त आणि फक्त आठ इंच कोळप मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे पंढरपूर.
हां,
आणि आज या दादा आलेले आहेत तेच कोळप पाहण्यासाठी आणि खरेदी करण्यासाठी. तर दादाने ते कोळप खरेदी केलेलं आहे, आठ इंची रुंदीचं कोळप मित्रांनो, कारण तुम्ही रुंदी मोजत नाही आणि ज्यावेळेस तुम्ही प्रत्यक्ष कोळप खरेदी करता त्यावेळेस ते कोळप बारा इंच असतं. आणि आपली पेर कितीची असते तुमची?
बारा इंच.
बारा इंच, ते कोळप बसत नाही.
हां,
आणि मग दादाने सगळा अभ्यास केला, रिसर्च केला आणि मग आपल्यापर्यंत आले. आणि आज दादाने सगळ्यात छोटं आठ इंच रुंदीचं कोळप दादाने खरेदी केलेलं आहे. तर दुसरी गोष्ट की <clears throat> आज शेतीमध्ये मजूर भेटत नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, कोळपणीचा काय फायदा होतो शेतकऱ्यांसाठी?
कोळपीचा वेळ वाचव वाचतो आपला, पैशाची बचत होत्या.
हा, बरोबर आहे,
सरासरी एक मजूर वीस गुंठ काय कोळपणी करू शकत नाही दिवसाच्या ह्याच्यात, अख्ख्या दिवसभर.
नाही करत, नाही करत,
मग सरासरी दोन लिटर जरी पेट्रोल जळलं तर तीस पस्तीस गुंठ तरी क्षेत्र निघेल ना आपलं.
बरोबर, बरोबर आहे,
म्हणजे अशा हेतून मी घ्यायचं ठरवलंय.
अगदी बरोबर. तर मित्रांनो बघा, शेतकऱ्याच्या हातामध्ये एकतर मालाला किंवा आपल्या पिकवलेल्या पिकाला, पिकवलेल्या एखाद्या वस्तूला दर आपल्या हातात नाही.
बरोबर.
म्हणजे आता तुम्ही एखादी ककडी पिकवली, तुमच्या शेतामध्ये ककडी बी आहे, तुम्ही आता बघितली, मला सांगितली, तर त्या ककडीला पिकवणं आपल्या हातात आहे, दर हातात नाही.
हा, नाही नाही, दराचं काय सांगता येत.
आता बघा, दुसरी गोष्ट, दर हातात नाही ती नाही, आणि पीक चांगलं येईल, रोगानं जाईल किंवा अवकाळी येईल किंवा काय होईल सांगता येत नाही. मग ह्याच्यावर पर्याय म्हणून अजून एक दुसरा महत्वाचा गोष्ट की कमी खर्च कसा करता येईल. आपण मुद्दा काय आहे की आपल्याला पीक कसं आणायचं आहे, तर कमी खर्चामध्ये मजुरांची बचत करून मजुरावर जे आपले अनासाये पैसे जाणार आहेत तर त्याची बचत करून आपल्याला पीक आणायचं आहे. भले दर आपल्या हातात नाही पण खर्च कमी करणं तरी आपल्या हातात आहे.
बरोबर.
आणि म्हणून साठी मित्रांनो आपण NAVKRANTI AGRO agency Reliance petrol पंपाच्या समोर मेकॅनिकल लाईन पंढरपूर आपल्यासाठी घेऊन येत आहे भारतातील सगळ्यात छोटं किसान कोळप. आता हे कोळप कसं आहे तर त्याचा व्हिडिओ आणि डेमो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो चला बघूया. बघा हे किसान कोळप आपण येणाऱ्या ह्या सीझनला जवळजवळ जून जुलैला भरपूर पाऊस पडत असतो आणि सीझनला आपल्याला हे किसान कोळप भेटत नाही.
चालते.
ताबडतोब बुकिंग करा कारण हे कोळप सगळ्यात छोटं आहे. कसं चालतंय बघा तुम्ही, एकदम वयस्कर व्यक्ती आहेत आणि ते किसान कोळप स्वतः चालवत आहेत. मित्रांनो सुरुवातीला तुम्हाला ट्रेनिंग सुद्धा आम्ही देतो की कसं कोळप चालवायचं आणि आंतरमशागतीमध्ये आंतरपिकामध्ये चालण्याचं हे जे किसान कोळप आहे याचा दुसरा सुद्धा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. आता प्रतिक्रिया विचारू कसं चालतंय दादा, आहे की नाही?
छान चाल.
तर बघा या ठिकाणी हे किसान कोळप चालतंय. दुसरा एक व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. हे किसान कोळप अजून एक तुम्हाला व्हिडिओ मी दाखवतोय, हेही तुम्ही बघू शकता. एकदम लहान मुलगा सुद्धा चालवतोय, बरोबर आहे का दादा? मुलगा आहे. तर हे सुद्धा किसान कोळप आपला हा मुलगा म्हणजे छोटा शेतकऱ्याचा मुलगा हे किसान कोळप चालवतोय. कसा वाटतोय डेमो तुम्हाला?
छान.
सोयाबीन मधला डेमो आहे, तर फार जुना डेमो आहे. ज्यावेळेस त्याचं इंजिन पुढं होतं, पण आता आम्ही इंजिन बदललेलं आहे. इंजिन वर या ठिकाणी ठेवून मशीन आपण बनवत आहोत. तर हे सोयाबीन आहे आणि ह्या सोयाबीन मध्ये आपले हे शेतकरी दादा किसान कोळप चालवत आहेत, तर तेही तुम्ही बघू शकता. कारण मजुराची बचत करण्यासाठी किसान कोळप म्हणजे शेतकरी बांधवांसाठी वरदान ठरलेलं आहे. तर अशा पद्धतीचं हे किसान कोळप मिळण्याचं एकमेव ठिकाण समोर मेकॅनिकल लाईन पंढरपूर या ठिकाणी. आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा तुम्ही पंढरपूरला आला दादा, किसान कोळप खरेदी केलं त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो. जाता जाता तुमच्या भागामध्ये जर काय कोणाला किसान कोळप लागलं तर दाखवचाल तुमचा डेमो.
जरूर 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 जरूर.
तर निश्चितपणाने दादा म्हणतात की दाखवणार डेमो. आणि दुसरी गोष्ट, त्या भागामध्ये कोणाला किसान कोळप कराड भागामधून घ्यायचं असेल तर नक्की या आणि खरेदी करा. आता एक दुसरा एक व्हिडिओ आहे मित्रांनो, आताच आलेला आहे युट्यूबला की.